आषाढ महिना लागताच प्रत्येक घरात लगबग सुरू होते ते तळणाचे पदार्थ करण्याचे. त्यातीलच अगदी सगळ्या घरात बनवला जाणारा पदार्थ म्हणजे गुलगुले. हे गुलगुले आज आपण फक्त चमचाभर तेलात संपूर्ण कुटुंबासाठी कसे करायचे ते मी या रेसिपीत दाखवले आहे. त्यासाठी इथे मी 1 कप गूळ हा छान असा बारीक करून घेतला आहे. आता यात मी 1 कप गरम पाणी घातले आहे. ज्या कपाने किंवा वाटीने तुम्ही गूळ मोजून घ्याल त्याच वाटीने किंवा कपाने 1 कप पाणी आपल्याला यात घालायचे आहे. गरम पाणी घातल्यामुळे गूळ हा पाण्यात चांगला विरघळतो. आता हे 5 ते 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. आता गूळ विरघळत आहे तोपर्यंत आपण एका खलबत्त्यात 1 चमचा बडीसोप, त्यानंतर 5 ते 6 वेलदोडे छान असे ठेचून घेणार आहोत. बडीसोप ठेचताना आपल्याला अगदी ओबडधोबडच ठेचून घ्यायची आहे. दाताखाली आले की बडीसोप अगदी छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकतात अगदी ओबडधोबड आपलं हे मिश्रण कुटून तयार झालं आहे. आता यानंतर इथे तुम्ही बघू शकतात गूळ सुद्धा छान असा पाण्यात वितळला आहे. अशा पद्धतीने गूळ हा पाण्यात वितळून घेतला की मग मध्ये मध्ये गुळाचे खडे राहत नाही. यानंतर आता ज्या कपाने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच कपाने इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यानंतर यात मी मोठे 2 चमचे भरून रवा घातला आहे. रव्यामुळे गुलगुले हे छान जाळीदार व खुसखुशीत तयार होतात. त्यानंतर आपण वाटून घेतलेले बडीसोपचे मिश्रण घातलं आहे. त्यानंतर इथे 2 चमचे आपल्याला खसखस घालायची आहे. त्यानंतर अगदी 1 ते 2 चिमूटभर इथे जायफळ किसून घातलं आहे व 1 ते 2 चिमूट इथे मी मीठ घातलं आहे. मिठामुळे गुळाच्या गोडाच्या पदार्थाला अगदी छान अशी चव येते. आता हे मिश्रण आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे व गाळून घेतलेलं गुळाचं पाणी यात मी घातलं आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण गुळाचं पाणी करतो त्यावेळेस ते आवर्जून गाळूनच घालावं, म्हणजे त्यातील एखादा अर्धा खडा असतो तो निघून जातो. आता अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता छान असं पीठ हे आपल्याला गुळाच्या पाण्यात एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी थोडं थोडं करत संपूर्ण पाणी यात घालून घेतलं आहे. मी इथे सांगितलेलं माप हे अगदी परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने अगदी छान असं हे आपलं गुलगुल्यांचं पीठ तयार झालं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की पीठ हे थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे मी थोडंसं अगदी पाणी घालून घेतलं आहे. पाणी घालताना अगदी थोडं थोडं घाला, म्हणजे मिश्रण हे खूप पातळ होणार नाही. इथे बघू शकता छान असं दाटसरच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं थोडं दाटसर मिश्रण केलं की आपले गुलगुले छान असे जाळीदार तयार होतात. आता पीठ हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी छान असं मुरवून घेतलं आहे. आता आपलं हे पीठ गुलगुले करण्यासाठी तयार आहे. यानंतर शेवटी 1 चमचा खाण्याचा सोडा घालून घेतला आहे व त्यावर 1 ते 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे सोडा हा ऍक्टिव्हेट होतो व पिठात चांगल्या प्रकारे मिक्स होतो. आता सोडा घातल्यानंतर तुम्ही व्हिडिओत बघू शकतात अशा पद्धतीने एकाच डायरेक्शननी आपल्याला हे पीठ छान असं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून पीठ हे हलकं होतं, यात छान अशी हवा भरली जाते व यामुळे गुलगुले हे छान आतून जाळीदार तयार होतात. सतत 5 मिनिट हे पीठ मी मिक्स करून घेतलं आहे.
या ठिकाणी गुलगुले बनवण्यासाठी आपण आप्पे पात्राचा वापर करणार आहोत. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की अगदी चमचाभर तेलात आपण हे गुलगुले तयार करणार आहोत. अशा पद्धतीने आप्पे पात्र गरम करून खाली भरपूर असं तेल लावून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने आप्पे पात्रात आपल्याला प्रत्येकी एक एक चमचा हे पीठ भरून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात, अशा पद्धतीने मी छान असे आप्पे पात्रात हे गुलगुले छान असे सेट करून घेतले आहे. अशा पद्धतीने तुम्ही आप्पे पात्रात हे गुलगुले केले की अगदी कमी तेलात न तळता आपले हे गुलगुले तयार होतात. आता यावर झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर 5 मिनिट हे छान असे शिजवून घ्यायचे आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकतात, वरतून तुम्हाला जाळी दिसत असेल, अगदी जाळीदार आपले हे गुलगुले तयार झाले आहेत. आता दुसऱ्या बाजूने हे आपल्याला गुलगुले पलटून घ्यायचे आहेत. अगदी सहज असे हे गुलगुले सेपरेट होतात, निघून येतात. अशा पद्धतीने सर्व आता हे गुलगुले आपण बाजू पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, छान असा रंग या गुलगुल्यांना आला आहे व जाळी देखील अगदी सुरेख पडली आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील अगदी थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे व पुन्हा एकदा हे गुलगुले आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत व मंद आचेवर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी हे गुलगुले आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकतात, गुलगुले न तळता अगदी चमचाभर तेलात आपले छान असे बनून तयार झाले आहे व अगदी टम्म असे फुगले आहे. अशा पद्धतीचे न तळता गुलगुले तुम्ही नक्की या आषाढात करून बघा. आपल्या घरात बऱ्याच वेळेस असं होतं की घरात पेशंट असतात किंवा डाएट कॉन्शियस लोक असतात, त्यांना हा तळणाचा पदार्थ खाता येत नाही. परंतु तुम्ही अगदी न तळता चमचाभर तेलात हे गुलगुले तयार करून बघा व घरातील प्रत्येक जणाला याचा आनंद घेऊ द्यात. तुम्ही मधून हे गुलगुले बघू शकतात, अगदी जाळीदार तयार झाले आहे. तर तुम्ही देखील या आषाढात अगदी कमीत कमी तेलात या पद्धतीचे गुलगुले नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद.